नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? तुमचं अगदी ठीक चाललं असेल, आमचंसुद्धा ठीक चाललं आहे. मित्रांनो, आज मी वावरामध्ये आलो, कालसुद्धा वावरामध्ये आलो होतो. तर काल अशी गोष्ट घडली आहे ते आता तुम्हाला मी सांगतो. हे बघा, आमच्या बकऱ्यासुद्धा वावरात जाऊ देत नाही हे असे लोक. हे बघा, आता हे आमच्या वावरातून शिधा रस्ता तिकडं नेला तर त्या झाडापर्यंत आमची जागा आहे, त्या झाडापर्यंत. तर हे आमच्या जागेवर अतिक्रमण करते आणि तिकडेसुद्धा जागा आहे मित्रांनो, तिकडेसुद्धा अतिक्रमण करते. आणि जे परगावातले लोक आणते कापूस वेचण्यासाठी, ते लोक आमच्या काड्या घेऊन जाते. अशी आता कंडिशन आहे. तर तिकडं आहे पार आमची, तिकडं आहे पार. चाललो आता मी तिकडे जातो मी. पाहून घ्या, हे आहे पार, माणूसभर पार आमच्याकून आहे. ते झाड दिसते ना, हे झाड, झाडाच्या तिकडं खून आहे, आमच्या वाटणीची खून आहे. तर हे लोक अशी जागा दाबते आमची फुकट फकटची. म्हणून आजसुद्धा मी काड्या गिन घेऊन जाते का म्हणून पाहासाठी आलो, तर आज काही दिसत नाही. तसं मला आज उशीरच झाला याले, लवकर काही मी आलो नाही, उशीर झाला मला. तर आता जाऊन पाहा म्हटलं, बापू उशिरा आला होता घरी, त्यामुळे मला लई वेळ झाला आता. तर यातल्या काड्या त्यानेसुद्धा, त्या ठाकरेनेसुद्धा आमच्या जागेवर, म्हणजे माणूसभर जागा इकडं आमच्याकडे दाबली, <laughs> जेसीबीनं दाबली. <laughs> अशी गोष्ट आहे. का कोणते कोणते लावले बरोबर आणि बंदात दाबली, कोणते बरोबर आहे मंदात आणि आमच्यात दाबलं. तर असे काल येतच होते लोक, काड्या घेत होते. त्याला मी सांगितलं घेऊ नको म्हणलं काड्या म्हटलं. आज मला वेळच मी 3 वाजता येतो म्हणलं, पण आमचा बापू उशिरा आला होता, त्यामुळे मी आज थोडासा उशिरा आलो, पटकन काही आलो नाही. असं आहे मित्रांनो. आता चाललो आता मी सुमित्राकडे. सुमित्रा हाय कापूस येचत, तर तिचं गट्टकीन नेऊ लागतो मी. माझ्या सभोवताली अशा प्रकारे मस्त नैसर्गिक वातावरण आहे, चांगलं पाहून घ्या तुम्ही, कसं वाटते सांगा नैसर्गिक वातावरण, शेतातलं वातावरण. आणि हे बघा मित्रांनो, हे आमची शेती आहे, आमची पराठी पाहून घ्या तुम्ही. आलो मी, हे आमच्या तुरी आहे, 4-2 4-2 शेंगा लागली आमच्या तुरीले. आणि तिकडं ते दिसते शिवण्याचे झाडं, त्या शिवण्याच्या झाडामुळेच आमचा माल गेला. आणि पुन्हा यावर्षी पैशाची कमतरता होती, ते एक झालं पुन्हा कारण. नाही तर मी एका एकरामध्ये मला एवढं टेक्निकल आहे, भरपूर कापूस पिकवतो मी, 15-16 क्विंटल कमीत कमी कापूस पिकवतो मी कोरडवाहूमध्ये. आमची जमीन कोरडवाहू असून सुद्धा यावर्षी कापूस का 1.5 एकर जागा लावली मी, 3.5 थैले लावल्या, तरी पण कापूस यावर्षी कमी पिकत आहे. 8 ते 8.5 क्विंटल खूप झाला यावर्षी कापूस. अशी आहे त्या गोष्ट आहे आता.
बघा मित्रांनो, सुमित्रा कापूस येस्त आहे. हे बघा, दाखवतो बघ तुम्हाला. हे बघा, हे सुमित्रा कापूस येस्त आहे. हे बघा, मी आलो आत्ता, चालू आहे यसनं कापूस. एकटीच कापूस असते, बाया घालणं परवडत नाही ना, कारण ते कापसाला भावही नाही. आता मग 7200 भाव होता म्हणे, मी इकलाच नाही कापूस. एवढा कापूस इकणं काही परवडत नाही म्हटलं, आम्हाला भाडंच देणं परवडत नाही म्हटलं. 1,500-2,000 आहे का 2,500 आहे का भाडं मला माहीत नाही. 14-15 वर्ष झाली मी शेती नाही पाहिली, त्यामुळे मला काही माहीत नाही किती भाडं आहे. तर ट्रॅक्टर काही लागत नाही. हे आपलं का म्हणते मेटॅडोरचं भाडं, लहानचं छोटंसं एक छोटा हत्ती केला तरी आमचा कापूस जाऊ शकते. आता कापूस हे बघा, आता असे बोंड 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 फुटून आहे. हा कापूस घेतला का झाला आमचं काम खतम होऊन जाते. पण मित्रांनो, एक आनंदाची गोष्ट आहे, ते वावर इकलं म्हणते यावर्षी, त्यामुळे ते झाडंसुद्धा लोकांना इकले. त्यामुळे यावर्षी आता हे झाडं तोडल्यामुळे आमची शेती पुढच्या वर्षी पुढच्या पावसाळ्यामध्ये चांगली होण्याची शक्यता दिसत आहे आता डोळ्यानं. ही एक जमिनीची बाजू दिसत आहे मित्रांनो. सुमित्रानं लई आणलं कापूस यासनं, आता कुठल्या कुठं होतं तिकडं. हो.
हो, आता का करायचं, बायाच नाही आता. पार लय दुरून कापूस तेथून आणला आता बोन बोन इकडं.
मग आजचा किती झाला कापूस? मग कुठल्या कुठून तुला आणलं ना, अर्ध्या जास्त वावरातून तुला आणलं ना कापूस यासनं, किती झाला आजचा?
चार होती का? इकडे थोडासा कमी आहे फुटून.
हो, कमी आहे त्यामुळे.
ना.
कोड्या कोड्या गट्टा तिकडे आहे का गट्टा?
हो, तिकडे त्या तिकडल्या अंगात ठेव नाही.
अरे वा. हो हो.
आता इकडे थोडासा कमी आहे ना, हे का बारीक बारीक बोंड आहे. येऊन दे, येऊन दे.
नाही, बोंडच नाही एका
पाच सहा बोंड असलं तरी मूठ भरत नाही.
वजनच नाही आता त्या बोंडाले, वजनच नाही राहत. नाही तर एका बोंडामध्ये मूठ भरते अलीवरतं. आता 5-6 बोंड जे असले तरी मूठ नाही भरत. सांगा आता मित्र, चाललो आता मी तिकडं आता थोडंसं. बघा मित्रांनो, मी इकडं आलो. हे बघा आता कापूस का सांगा आता. हे दिवसाचा यत्न पाहा आता किती झाला कापूस, पाहून घ्या तुम्ही आता, तुमच्या डोळ्याला दिसते आता, पाहून घ्या का दिसते का नाही का आता. हे सूर्य येत आहे माझ्या डोळ्यावर, त्यामुळे दिसते का नाही का मला माहीत नाही तुम्हाला. तर बघा बघा, हे बघा चांगल्या प्रकारे पाहून घ्या. एवढा कापूस 10 किलो आहे का नाही का आजचा कापूस, अशी आता कंडिशन आहे मित्रांनो. सांगा तुम्ही आता. आणि सूर्य आता डुबायला लागला मित्रांनो, पाहून घ्या तुम्ही. सूर्य अशा प्रकारे दिसते, सूर्यास्त होते आता थोड्याशा वेळानं. आता म्हणजे माहीत नाही किती वाजले आता. मी 4, 4:15 निघलो होतो घरून, तर किती वाजले का म्हणजे टाईम नाही पाहिला मी. असं आता चालते आता मित्रांनो. असते आलं नाही का ते ते लोक नाही आले?
का काळेवाले नाही, ते आज गावले जायचे होते.
हा हो का?
चालते तर म्हणत मग ते बाई सांगे मिरजाला जायचं आहे आम्हाला दुसऱ्या गावले म्हणे.
हो हां, काल चांगलं आहे ना, आमच्या काळ्या न्यायचं नाही म्हणलं, असं तुम्हाला देता म्हणलं काळ्यामधलं फुकट फुकट.
आता आम्ही गावले जातो.
मग ते आपल्या बकऱ्या येऊ देत नाही रस्त्यानं, रस्ता सरकारी असून येऊ देत नाही बकऱ्या.
मग सकाळी आपल्या.
मग त्यानं आणलेले माणसं आपल्या काळ्या कशा द्यायच्या? तरी पण आपण काल दिले त्याची क्यू करून, परगावातले लोक आहे म्हणलं, त्याची क्यू करून आपण दिले आपण काळ्या. तर रोज रोज करत जमणार आहे? आपली कमी झाली का आपले नुकसान? सध्या आपल्याला कमतरता आहे काळ्याची. मग आपले पाडदा मरायला लागले थंडीमुळे, आपण इस्तो करू शकत नाही बंडी हातात नसल्यामुळे. मग त्याला आपण कसं देणार काळ्या सांग फुकट फाकट मग? हा.
हो, ते आता ते गेले गावले.
ते चांगलं झालं गे, ते गावले गेले म्हणते, खूपच चांगलं काम झालं. आमच्या फुकट फाकटच्या कड्या घोंपडे असं आहे मित्रांनो. आता मित्रांनो, आता मी थोडासा कापूस येचू लागतो. मग संध्याकाळ झाली घराकडे जातो. व्हिडिओ येतच थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करून शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा. असेच आमचे vlog व्हिडिओ पाहण्यासाठी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.